मोहिल शेठ धुमाळ सुसगावकरांचा बकासूर, याच पुसेगावचा सन 2022 सालचा हिंद केसरी, सोनारपाड्याचा 50-50 मोठा सोन्या आणि
सुटला 8 सुटला या मैदानाचा. 8 मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत 8 मध्ये. बघा कोण कुठल्या तासाने पळतोय. गाड्या बऱ्याचशा बोललेल्या आहेत आणि लॉबी टचला निघालाय.
सुंदर अशा गाड्या पाहतायत आणि सुंदर अशा गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. इथं कसं कारण किताबा हिंद केसरी लढत अतिशय सुंदर.
एक गाडी धर, ड्रायव्हर धर, ड्रायव्हरला उचलव.
हा, हळू हळू हळू, लगेच उठू नको, मागे लक्ष दे, मागे लक्ष दे.
बस रे बाळा, खाली बस, जरा खाली बस.
भैया ड्रायव्हर वडवाडी वडाची वाडी यांना या ठिकाणी बाळासाहेब घोडके यांच्याकडनं 500 रुपये ते.